Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. स्त्री ही जगाची उद्धारक आहे. ती कुटुंबाचा उत्कर्ष घडवते आणि समाजाच्या प्रगतीत मोलाचं योगदान देते, असे गौरवोद्गार तालुका कृषी अधिकारी क्रांती चौधरी यांनी काढलेत. त्या चैतन्य महिला बचत गट सहकारी पतसंस्था आणि Vruddheshwar urban multistate cooperative credit society यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित दिवाळी निमित्तानं दोन कोटी रुपयांचं कर्ज वाटप आणि साखर वितरण कार्यक्रमात बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहाय्यक निबंधक नारायण परजणे होते. तर याच कार्यक्रमात वृद्धेश्वर सोसायटी, चैतन्य महिला बचत गट सहकारी पतसंस्था आणि चैतन्य कृषी उत्पन्न बाजार समिती खासगी यांच्या वतीनं मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी पाच लाख रुपयांचा धनादेश दिला गेला.
सर्वांची दीपावली स- सुखमय आणि आनंदात जावं यासाठी आपण दरवर्षाप्रमाणे याही वर्षी दीपावलीनिमित्त ग्रामीण महिलांना व महिलांसाठी दीपावलीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांना कर्ज वाटप व सर्वांची दीपावलीसाठी साखर वाटप करतोय. आपण आज रोजी ज्या महिलांना ज्या महिलांनी नियमितपणे कर्ज फेड केलेली आहे त्यांना दहा हजारापासून त्यांना आज जवळजवळ एक लाख वीस हजार तीस हजारापर्यंत प्रति महिला कर्ज दिले आहे. आणि हे श्रीगोंदा नगर, आळंदी आणि पुण्यामधल्या महिलांना असे मिळून आपण आज जवळजवळ दोन कोटी रुपयाचं वाटप या दोन दिवसात करतोय. आणि शासनाच्या जे पूरग्रस्त पूरग्रस्तात जे शेतकऱ्यांची अडचण आली त्यांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीला वृद्धेश्वर अर्बन, चैतन्य महिला बचत गट व चैतन्य कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या संयुक्ताने पाच लाख रुपयाचा धनादेश माननीय तहसीलदार साहेबांकडे आज सुपूर्त केलेला आहे. त्या सर्वांची, शेतकरी बांधवांची व महिलांची सर्वांची दीपावली गोड व्हावा ही शुभेच्छा, दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या कार्यक्रमाला सहाय्यक निबंधक जा परजणे सर व क्रांती चौधरी मॅडम तालुका कृषी अधिकारी या उपस्थित राहिल्या, तहसीलदार साहेब उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
वृद्धेश्वर सहकारी अ, संस्थेमार्फत अ, महिलांना अ, कर्ज वाटपाचा कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमामध्ये अ, अनेक महिलांनी त्यांचे मनोगत पण व्यक्त केले की महिलांना या कार्यक्रमामध्ये मी महिलांना कृषी विभागामार्फत कुठल्या कुठल्या योजना आहेत आणि या अ, लोनचा त्यांनी फायदा करून कशा पद्धतीने ते स्वतःचे उद्योग उभे राहू शकतात आणि बचत गट चांगल्या पद्धतीने मार्केटिंग कशा पद्धतीने करू शकतात आणि त्या माध्यमातून त्या स्वयंपूर्ण आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण कशा होऊ शकतील याबाबत आम्ही थोडंसं मार्गदर्शन केलं आणि मार्गदर्शनाला वृद्धेश्वर सहकारी सोसायटीची आर्थिक मदत या दोन्ही गोष्टींमुळं अ, महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी मदत होईल अशी मला अ, खात्री वाटते. तिच्या सर्व महिला बचत गटांना शुभेच्छा, तसेच अ, वृद्धेश्वर अर्बन सहकारी सोसायटीला पण शुभेच्छा.
वृद्धेश्वर मल्टीस्टेट पतसंस्थेच्या माध्यमातून कार्यरत असलेल्या चैतन्य महिला बचत गट अ, सहकारी पतसंस्था या संस्थेच्या आज अ, वार्षिक कार्यक्रमामध्ये अ, बचत गटाचे त्यांचे जे काही तीनशे एक्क्याऐंशी बचत बचत गट आहेत त्यांना जवळपास आज त्यांच्या बारा शाखेतून दोन कोटी कर्ज वाटपाचं आज त्यांनी नियोजन केलं होतं. आणि त्यांचे जे काय महिला ज्या आहेत ग्रामीण भागात कार्यरत असणाऱ्या त्या महिलांसाठी दिवाळीचे गोड करण्यासाठी म्हणून त्यांना साखर वाटपाचा जो कार्यक्रम केला होता, तर त्या कार्यक्रमासाठी असं अत्यंत अत्यंत स्तुत्य असा कार्यक्रम आहे. आणि याच्या माध्यमातून जे ग्रामीण भागातील जी महिलांच्या मार्फत जी काही छोटी छोटी बचत आहे त्याला मोठं प्लॅटफॉर्म देण्यासाठी ही पतसंस्था कार्यरत आहे. आणि त्याच्या अनुषंगाने मी या पतसंस्थेला मी शुभेच्छा देतो, त्यांच्या सभासदांना पण आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्त मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यंदा नियमित हप्ता भरणाऱ्या महिलांना दीड लाख, एक लाख आणि नव्वद हजार रुपये इतक्या कर्ज मर्यादा मंजूर करण्यात आल्या असून एकूण तीनशे महिलांना दोन कोटी रुपयांचं कर्ज वितरित केलं गेलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रीमा घंगाळे यांनी केलं, तर प्रमिला पिसे यांनी सर्वांचे आभार मानले. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.